आपण पाहत आहात Sach ka sath.
पहिल्यांदा आदरणीय व्यासपीठाची माफी मागतो, कारण मला नाव माहित नाही. सॉरी पाटील साहेब. तर नावाच्या ऐवजी जे आपल्या ग्रुपची भविष्यामध्ये ओळख कार्याने होणार आहे त्याबद्दल आशा व्यक्त करत नाही, तर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण मी पाटील साहेबाला मागच्या काही वर्षापासून ओळखतोय, नवाडे सरच्या माध्यमातून ओळख झालती. आता माझे तुम्ही व्हिडिओ बघितला असाल भरपूर, तर तुम्हाला सांगतो पाटील साहेब, मी मूळचा परळीचा रहिवासी आहे, पण मला तुम्ही कोणी जरी विचारला कुणाचे, आता हे माझ्यासोबत असते, मला मुंबईला विचारू द्या, पुण्याला विचारू द्या, कुठेही विचारू द्या, तुम्ही कुठले, मी त्यांना उदगीर म्हणून सांगतो, कारण आपल्या कार्याची ओळख उदालिक बाबाच्या आशीर्वादातून उदगीर मधून झालेली आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येकाला कुणीही विचारा रील स्टार कुठले आहेत तर उदगीरचे आहेत म्हणून म्हणतात. आणि सांगायला असं मला ही वाटत नाही की आता म्हणजे ते फोटो शेअर करू नका म्हणले, ते खुद मुंबईचे पोलीस कमिशनर सरांनी मला बोलवून घेतलं होतं घरी बसून, त्यांनी अप्रिशिएट केलं किंवा तुमचे व्हिडिओ खरंच समाजात काहीतरी एक संदेश देतात. आणि मी म्हणलं सर संदेश तर आहेत, पण काही काही कसं असतंय, प्रत्येक वेळेस संदेश दिला की जड जाते, रोजच सकाळ दुपार संध्याकाळ गुलाबजामुन खाल्ले की कंटाळा येतेच ना, थोडं तरी तिखट खावडतंय, त्याच्यासाठी काही मटणाचे व्हिडिओ असतात मध्ये, ते झाला भाग. आणि एक खरंच एक अभिमानाची गोष्ट असती, आणि मला एक खरं वाटलं सर, ऐका, कोणतेही लोक जमतील, शिक्षक कधी जमत नाही, कारण मी बी MSc B.Ed आहे, मी शिक्षकच आहे. मग ज्यावेळेस शिक्षक आलेत त्यावेळेस समजायचं माणसामध्ये काहीतरी क्वालिटी आहे, क्लिअरिटी नाही, मी एकदम स्पष्ट बोलणारा माणूस आहे. आणि माननीय श्रीकांत पाटील साहेब मित्रमंडळ उदगीर, आता मला कसं असतं सर, मित्रमंडळ म्हणलं कोणतंही जर कार्य करायचं असलं तर अनेक हातांची गरज असते. जसं की आपली दुर्गा देवी झालं, त्यांनी एक मूर्तीच्या माध्यमातून समाजात संदेश काय आहे की अष्टभुजाधारी म्हणजे एक व्यक्ती आठ हाता म्हणजे त्याला सपोर्टिव्ह आहेत, त्याच्यातून एक सामाजिक संदेश आहे. ते तर आपले आदरणीय स्थान असतात देवी देवता, पण त्याच्यातून एक संदेश आहे की अनेक हात जर एकत्र आले तर त्याच्यातून कार्य चांगलं होतंय. आणि आता एक म्हणलं पाटील साहेब तयार नव्हते, तयार नव्हते, असंच असतंय कुठेही. कसं असतंय, उथळ पाण्याला खळखळाट असतंय, पण जे खोल किंवा जे असं म्हणजे अनुभवाने भरलेलं असते ते एक शांत पाणी असते, तर ते शांत पाणी तेवढं डेंजर असते, फक्त त्या पाण्याचा उपयोग करा. जसं की धरणाच्या पाठीमाग साचलेला अथांग सागर आहे, त्याला फक्त एक लाईटचं जनरेटर बसून विद्युत निर्मिती करा, म्हणजे त्या पाण्याचा उपयोग घ्या. आणि ह्या मंत्रिमंडळच म्हणायले, मित्रमंडळाच्या माध्यमातून ही गोष्ट होणार नाही, नाही नाही, हे मिनी मंत्रिमंडळच म्हणता येते. कारण कसं आहे सर, मुख्यमंत्री साहेब जर एकटेच उभा केले ते काय करू शकणार आहेत का? प्रत्येक खात्याचा एक व्यक्ती आहे का नाही? तसंच मित्रमंडळाचा एक अर्थ काय आहे? मित्र म्हणजे आपुलकीचं नातं आहे आणि ते आपुलकीचे लोक मिळून जर एखादं कार्य करीत असतील तर आज एवढ्या लोकांच्या समक्ष सांगतो पाटील साहेब, तुम्हाला कधीही मी म्हणजे कोणत्याच गोष्टीला मी नाही म्हणत बी नाही आणि इथून पुढे नाही म्हणणार बी नाही. कारण कसं असतंय, रील स्टार ही उगा एक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून झालेली ओळख आहे, पण ओळख कशी आहे? आता कसं असतं, एखादा व्यक्ती चांगला आहे, जास्त मी घेणार बरं का, कारण मला कसं आहे, मी शिक्षक झालो नाही, त्याच्यानं मला काय वाटतंय, चार लोक दिसले की उगं झोडपावे, कवर बी बोलावं, तसं करीना मी. फक्त एवढंच आहे, हे मित्र ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस चांगल्या कामासाठी येतात, तर त्याच्यासाठी. आणि पाटील साहेबाचं मी कार्य म्हणजे ऐकलेलं बी आहे, काय कार्य बघितलेले आहे. आणि पाटील साहेब, माझ्या छोट्याशा बुद्धीतून जे बी कधी परिकल्पना सुचतील आणि तुम्ही म्हणला मृतदेह, हे खरंच पुण्याचं काम आहे आणि खरंच तुमची आरोग्य विभागाला गरज आहे, जे की लोक आरोग्यापासून म्हणा किंवा पैशा अभावी म्हणा, जे लोक हे आहेत की वंचित आहेत की जे पैसा खर्च करू शकत नाही, तर तशा लोकांना तुम्ही सपोर्ट करा. आणि त्याबद्दलचं मी अजून माझ्यातर्फे जर काय होत असेल तर मी करेल. जसं की एक छत्रपती संभाजीनगरची एक मी ऍड केलेली आहे, त्याच्यामध्ये अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी सुद्धा फ्री आहे. हा, त्या व्हिडिओमध्ये ते दोन नंबर बी दिलेले आहेत. त्याच्यातून बी लोकांचे 2-2.5 लाख रुपये वाचले तर किंवा एखाद्याला जीवनदान, फक्त रेल्वेचं तिकीट आहे, रेल्वे तर आपल्या इथून आहे. म्हणजे एक सांगायचा उद्देश, समाज उपयोगी जेवढं काय करता येईल मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि मला इथं एवढ्या दिग्गज लोकांमध्ये बोलवलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि मी तुम्हाला कसाही कामाला येईन पाटील साहेब, तुमच्या मित्रमंडळामध्ये कधीही बोलवा, मी तुमच्या सेवेत कधीही हजर राहील. धन्यवाद.
तुम्ही शिक्षकाचाही उल्लेख केला, खरोखरच आहे. या ठिकाणी यापूर्वी पाटील साहेबांनी 20 शिक्षकांचा सन्मान आदर्श शिक्षक म्हणून या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्वांचा सन्मान आहे. शिक्षक असेल किंवा अन्य कोण्याही क्षेत्रातले असतील तर या सर्वांचा सन्मान करण्याचं काम पाटील साहेबांच्या स्वभावामध्ये आहे. म्हणून आम्ही जवळपास दर आठवड्याला ते आम्ही सर्वच मंडळ या ठिकाणी त्यांच्या घरी येत असतो.
पारख केलेली आहे तुमची, त्याचा एक सांगण्याचा उद्देश ही आहे.
तुमची व्यवस्था नाही, त्यांची व्यवस्था करा आता लगेच.
नाही नाही, आज कसं अवघड आहे जरा आज.
Sach ka sath SS news को लाइक कीजिए, शेयर और फॉलो करें।